महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांना सांत्वनपर भेट देण्यासाठी सुप्रियाताई सुळे परळीमध्ये येत आहेत आणि हेलिपॅडवर जर पाहिलं गेलं तर पूर्ण या ठिकाणी तयारी जी आहे ते करण्यात आली आणि शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते मंडळी जे आहेत ते या ठिकाणी सर्व दाखल झालेत आणि पोलीस प्रशासन देखील सज्ज झालेलं आहे. माझ्यासोबत राजाभाऊ फड आहेत. भाऊ, सुप्रियाताई सुळे येत आहेत महादेव मुंडे यांच्या प्रकरणाहून. कसा नियोजित त्यांचा दौरा असतो?
त्यांचा नियोजित दौरा परळीमध्ये येऊन आता इथं हेलिपॅड लँड होईल. लँड झालं की इथून डायरेक्ट महादेव मुंडे यांच्या घरी सातवण भेट आहे आणि भेटीनंतर माध्यमाशी तुम्हाला बोलत्याल आणि बोलल्यानंतर मग ते पुन्हा नंतर परत पुण्याला जाणार आहेत. असं
बाकी इतर काही चर्चा वगैरे पदाधिकारी तुमच्यासोबत करणार?
नाही, सध्या पदाधिकाऱ्यांनी कुठलीही चर्चा केली नाही. आता ताई आल्यानंतर भेट झाल्यानंतर सातवण भेटीनंतर पदाधिकारी सगळे चर्चा करतील ताई साहेब.
काय खरं तर तुमचं देखील नाव जे आहे ते त्या प्रकरणामध्ये घातलं जात होतं, असे चर्चा जे आहे ते यापूर्वी देखील पाहायला मिळत.
हो, ते माझं बी नावमध्ये घेण्याचा प्रयत्न केला होता असं आमदार सुरेश धस यांनी सांगितलं होतं, मला पण ते कळालं होतं. पण त्या गोष्टीसाठीच आम्ही सांगितलं की बाबा ताई तुम्ही ते या आव्हाड साहेबांना सांगितलं, ह्या कोण जे आरोपी असतील खरे ते सापडायला पाहिजेत, ते त्यांना अटक व्हायला पाहिजे. म्हणूनच हे असं कुणाच्याही इतर लोकांची नावं घेण्यापेक्षा किंवा दुसऱ्यांना कुणाला तरी त्या केसमध्ये अडकण्याचा प्रयत्न इथलं नेतृत्व, पालकमंत्री आता दादा झाले, त्याच्यामुळे आता जे काय सत्य घटना जे आहेत त्याच आम्ही आता अपेक्षा करतो की खरोखरच ते महादेव मुंडेंचा मर्डर झाला आहे, पण कुणी केला तर ते आरोपी सापडायला पाहिजेत.
काय 16 महिने पूर्ण होत आहेत तरी एकही आरोपी अटक नाही.
नाही, ह्या असे अनेक प्रकरणं जे दाबले गेले होते, आज महादेव मुंडेचं प्रकरण समोर आलं. 16 महिनेच नाही, हे कायम दबलं गेलं असतं. जर आता संतोष अण्णा देशमुखचं जर प्रकरण घडलं नाही आणि इथलं हे जे ह्यांचा अन्याय अत्याचार राज्याच्या समोर येत नव्हता, तर याच्या अगोदर ह्यांनी शेकडो असे खून दाबलेत ना. तर आता 16 महिन्यानं का होईना पण ते समोर प्रकरण आलं आहे आणि नक्कीच आम्हाला आशा की महादेव मुंडे यांच्या कुटुंबियाला न्याय मिळेल आणि जे त्यांचं कुटुंब आज उघडं पडलं आहे, त्या ताईची लेकरांची प्रतिक्रिया ऐकल्यानंतर माणसाचा असा कासावीस होता जीव.
त्यांच्या पत्नी जे आहेत ते महादेव मुंडे यांच्या त्या देखील म्हणले आहेत की राजाभाऊ फड देखील हा जो तपास वगैरे केला जाणार, त्यांनी मदतीची अपेक्षा केली तुमच्या.
हो, त्या तपासामध्येच आम्ही सुप्रियाताईंना इथं आग्रह केला तुम्ही भेट द्या. आव्हाड साहेबांना सांगितलं हे प्रकरण बघा, सुरेश धसांना सांगितलं. आम्ही हे प्रकरण महादेव मुंडेंच्या खुनाचा तपास लागण्यासाठी आम्ही स्वतःहून मी स्वतः प्रयत्न करत आहेत. आम्ही चर्चा चालू आहेत, आमच्या बोलण्यात पोलीस लोकांना आमचे फोन चालू आहेत किंवा तुम्ही हा तपास लागला पाहिजे, ह्याचा खरोखर आरोपी जो खरा आहे, खोटा नाही, कुणाच तरी नाव घालून त्याला अटक करून चालणार नाही, तर त्या खरंच कुणी त्यांना मारलेलं आहे तर ते मारेकरी सापडले पाहिजेत. त्यासाठी आम्ही सर्व
सुरेश धसांचं नाव घेतलंय, सुरेश धसांची मंत्री मुंडेंची भेटीनंतरचं काय?
नाही, जसं भेट आता कुणाची भेट होत असतात राजकारणात, कुणी कुणाला भेटत असते, सुरेश अण्णा त्यांना भेटले ह्याचा अर्थ असा की नाही की सुरेश अण्णांनी ते प्रकरण सोडलंय. अण्णासुद्धा मला वाटतं की आता महादेव मुंडेच्या घरी भेटण्यासाठी येणारच आहेत.
जरांगे पाटील असतील किंवा शरदचंद्र पवार पक्षातले जे काही नेते मंडळी आहेत ते मात्र सुरेश धसावरती नाराज.
नाही, नाराज तर साहजिक आहे, असं प्रकरण घडून आलं किंवा तसं ते घडून आणलं किंवा ते मीडियासमोर केलं, पण त्याचं असं आहे की मला वाटतं की सुरेश अण्णा एक सच्चा नेता आहे आणि त्या नियमाप्रमाणे ते काम करायलेत, बोलायलेत. पण सर्वप्रथम प्रकरण ह्याच्या काढण्यामध्ये आणि त्या प्रकरण जोर लावून धरण्यासाठी सुरेश अण्णाचा हात आहेच ना. आज जरी त्यांना कुठं त्यांची बदनामी होत असेल किंवा ते कोणाला भेटले असं दाखवत असतील मीडियावर, पण सुरेश अण्णांनी ह्या प्रकरणावर ताकद स्वतःची लावून राज्यभरात त्यांना ते सगळं उघडं करून दाखवलंच.
महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांनी पोलीस अधीक्षकांची भेट देखील घेतली होती, पण ते म्हणतायत की SIT वगैरेची नेमणूक वगैरे करण्याची काही आवश्यकता नाही, हेच आपलं पोलीस प्रशासन जे आहे ते आरोपींना अटक करेल. त्यावर काय?
पोलीस प्रशासनाला वाटत असेल, सरकारला वाटत असेल की हे आम्ही तपास करू शकतो, तर त्यांना तपास करू द्यायला पाहिजे. SITनं तपास केला तरी आरोपीच काढणार आहेत, CIDनं केलं तरी आरोपीच मिळणार आहेत आणि पोलीस तपास करतात ते आरोपीच. आमचं एकच म्हणणं आहे, तपास कुणीही करा पण महादेव मुंडेंच्या मारेकऱ्यांना अटक करा. जे खरोखर ज्यांना मारलंय त्यांना, खोट्या आरोपींना कुणाला तरी अडकू नका. जे सत्य परिस्थिती ज्यांना मारलंय त्याच लोकांना धरलं
SIT जर स्थापन जर झाली तर चांगल्या पद्धतीमध्ये तपास होईल असं वाटतं.
पाहिजे. यंत्रणा स्थापन झाल्या, कमिट्या SIT स्थापन झाल्या, तर आणखी तपास चांगल्या प्रमाणात होईलच ना. ते करायला पाहिजे. त्यांच्या पत्नीचं म्हणणं आहे की महादेव मुंडेंच्या कुटुंबियाचं म्हणणं आहे की SIT लावायला पाहिजे, तर सरकारनं लावायला पाहिजे. आमचे पण म्हणणं आहे की SIT लावायला पाहिजे सरकारनं.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर शरदचंद्रजी पवार पक्षांच्या नेत्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र आता काही क्षणात जे आहे ते सुप्रिया सुळे परळीमध्ये या ठिकाणी दाखल होतील आणि महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतील. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, सूर्योदय मीडिया, बीड, परळी.